AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी. शिळफाटा येथील श्री दत्त मंदिराचे काम रखडले, ट्रस्टच्या विश्वस्तांनी सकल हिंदू समाजाला दिले आश्वासन. शिळफाटा येथील श्री दत्त मंदिराचे काम का रखडले आहे याचा जाब विचारण्यासाठी सकल हिंदू समाज आणि पंचक्रोशीतील भाविक गेले असता परमपूज्य स्वामी डी के दासबाबा सीताराम सेवा प्रतिष्ठान ट्रस्टचे उपाध्यक्ष बाबाजी बाळाराम पाटील यांनी सकल हिंदू समाजाला माहिती दिली आहे. आज सकाळी साडेदहा वाजता गावदेवी मंदिर शिळफाटा कल्याण फाटा येथे सकल हिंदू समाज आणि पंचक्रोशीतील भाविक जमा झाले आणि तिथून दत्त मंदिराचा जाब विचारण्यासाठी दत्त मंदिराचे ज्या ठिकाणी काम चालू आहे त्या ठिकाणी ट्रस्टींना विचारण्यासाठी गेले. ट्रस्टचे कार्याध्यक्ष सुभाष भोईर यांनी सकल हिंदू समाजाला आश्वासन दिले की आठ दिवसात मंदिराचे काम सुरू होईल. अक्षराज मीडियासाठी विनोद वास्कर, शिळफाटा, ठाणे.
हे हिशोबाने आज बोलतो. दोन हजार अठराला आपल्याला बुलेट ट्रेनची नोटीस आल्याच्या नंतर आणि एम एम आर डी दोन्ही नोटीस आपल्याला बरोबरच आलेली आहे. त्यावेळी आपल्याजवळ ट्रस्ट नव्हती. आपण एक भक्तगण म्हणून इथे सर्व जमत होतो आणि जवळजवळ पन्नास वर्षापासून मी बघतो तर शंकर शेठने स्वतःच्या श्रमदानाने आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने इथे एकोणीसशे त्र्याऐंशी साली मंदिर बांधला. आणि इथे दत्त जयंतीचा उत्सव जो आहे, जो मला वाटतं या पंचक्रोशीमधील कुठे समारंभ होत नसेल, तो स्वतःच्या एकट्याच्या हिमतीने असेल किंवा तुमच्या आमच्या सहकार्याने असेल, पण मला असं वाटलं नाही कधी किंवा समजलं नाही का त्यांनी कोणाच्याकडून कधी एक रुपये मागितले. बाबांनी तर कधी कोणाच्याकडून काही हात पसरलेलंच नाही, पण बाबांच्या जवळ अनेक लोक येऊन गुप्त स्वरूपाने कितीतरी लोक देत होते आणि आम्ही पण त्याच्यात होतो, पण कधी कोणाला सांगितलेलं नाही आणि कोणाला उलगडला पण नाही आणि इथे काही कमी पडलेला पण नाही. परंतु अठराला दोन्ही नोटीस आल्याच्या नंतर रोड पण वाढणं होतं आणि बुलेट ट्रेन पण जाणं होतं. पण तेव्हाची जी परिस्थिती कशी होती ती कालच्या व्हॉट्सअपवर क्लिपवर तुम्हाला माहिती पडलं असेल की ही जी जागा होती ही फक्त मंदिर आपला होता, पण जागा आपल्या नावावर नव्हती. जागा आपल्या ताब्यात होती काही वर्षापासून. एकोणीसशे चौसष्ट साली बाबा आले, माझ्या माहितीप्रमाणे, तेव्हा माझा जन्म नव्हता झाला, पण आले. पण तिथपासून आपण सर्व समाज प्रबोधनाचं कार्य बाबांनी केलं. परंतु हे नोटीस आल्याच्या नंतर जागा आपल्या जवळ नव्हती, जागेच्या मालकाला ढूंढावं लागलं, नाहीतर त्याचा मोबदला कोण घेणार. तर सुनील आलिमकरने त्याच्यामध्ये स्पष्ट मेन्शन केलेलं आहे का वीर नावाची व्यक्ती आपण शोधली, त्याच्याबरोबर भोईर साहेब असतील, लक्ष्मण पाटील असतील, चंद्रकांत दादा असतील, सुनील पाटील असतील, भरत भोईर म्हणून आपला एक पंचायत समितीचे माजी सदस्य ते असतील, त्यांच्याबरोबर आपण वाशीला मीटिंग घेतली आणि त्यांना करून दाखवलं की बाबा हे त्यांच्या आजोबाच्या नावावर वीर म्हणून त्याच्या नावावर ही प्रॉपर्टी होती. जर जमीन मालकाच्या नावावर असेल तर मोबदला आपल्याला मिळत नाही, हे बुलेट ट्रेनचा नियम आहे. मंदिर आपलं होतं, परंतु त्याची टॅक्स पावती पण होती का नाही अजून पण ते उलगडला नाही.
पण त्यावेळी मीटिंग घेतल्याच्या नंतर ते जमीन मालकाला जमीनचे जे पैसे आले ते जमीन मालकाला दिले, त्यांनी रजिस्टर केले. ते करण्याच्या अगोदर भोईर साहेबांनी स्पष्ट मेन्शन केलं तर जर मोबदला तुला घ्यायचा असेल तर राहिलेली उर्वरित मंदिराची जागा आमच्या ट्रस्टच्या नावावर करावा लागेल. काय करावा लागेल हे त्यांनी हो म्हटलं. मग त्याचे वारस लागले, कोणी वहिनी असेल, ताई असेल, आई असेल, ती सर्व येऊन त्यांनी रजिस्टर केलं. त्याला काहीतरी एक कोटी सत्तर लाख रुपये जे बी काही मिळाले असतील ते मिळाले. आपल्याला दोन कोटी अठ्ठ्याण्णव का नव्याण्णव लाख रुपये ट्रस्टीला मिळाले, कुठले मंदिरचे. त्याच्यानंतर एम एम आर डीच्याकडे प्रस्ताव ठेवला. एम एम आर डीने मंदिर बांधायचं ठरवलं आणि एम एम आर डीने दोन कोटी सहासष्ट लाख रुपये का चौसष्ट लाख रुपयाचा निधी मंजूर केला. त्याच्यातनं दोन कोटी चव्वेचाळीस लाख रुपयाचा टेंडर काढला. टेंडर काढताना एम एम आर डीने महानगरपालिकेला सांगितलं, महानगरपालिकेने तो प्रस्ताव टेंडर काढला दोन कोटी चव्वेचाळीस लाखाचा आणि पंचवीस सव्वीस लाख रुपये काहीतरी पीएचडी पीएचडी काही त्यांचं असेल ते ते ठेवलं. पण ते काढताना त्याने आरसीसीचं टेंडर काढलं. आपल्या पंचक्रोशीतील सर्व नागरिकांचा पण आपण जेव्हा सल्ला घेतला, दादांच्याकडे मिटिंग घेतली आणि आपण हा मंदिर भले बुलेट ट्रेनचे पैसे येतील, एम एम आर डीचे पैसे येतील आणि दुसरे काय आपले श्रमदानाने लोक काही जे देतील ते त्याच्यातनं आपण चांगल्यात चांगला मंदिर कसा होईल असं आयुक्त असतील किंवा कलेक्टर साहेब असतील यांची पण इच्छा होती का आपला मेन सेंट्रलला म्हणजे एंट्रीला, ठाण्याच्या एंट्रीला मंदिर आहे आणि आपलं एक बाबांची भावना लक्षात ठेवून आपला हिंदुयांचा चांगला मंदिर व्हावा हे उद्दिष्टाने आपण या दगडाच्या बांधकामाचा मंदिर केला. त्यांनी टेंडर काढला आरसीसी आणि आपण टेंडर दिला दगडाचा. त्यावेळी सुनील पण स्वतः होता. सुनीलनच हे टेंडरवाल्यांना आणायचं काम, दगडावाल्यांकडे जायचं काम, दादा स्वतः कैलास वगैरे यांना घेऊन दगड वगैरे पाहायला राजस्थानला गेले होते. मी नव्हतो गेलो. का तर मी कुठेही कुठल्याही कमिटी, अनेक कमिटीत आहे, पण सर्व सहकार्य करतात तिथं मी कधी कोणाला विरोधी जात नाही. परंतु ते जेवढं काय करतील त्यात मी सहभागी आहे असं गृहीत धरायचं असतं. त्याच्यामध्ये अनेक उल्लेख केलेले आहे की तुम्ही हे करता ते करता, इथं एवढं कोणी गरीब किंवा दरिद्र समाजाचा माणूस इथे उपस्थित नाही. हे तुमचे समाजाचे लोक आहेत आणि चांगल्या प्रकारे खातेपिते घरचे आहेत. इथे भावाचा, देवाचा आणि गावाचा खालेल्या माणसाला कधी इथे पचणार नाही आणि ते भोगल्याशिवाय राहणार नाही. मंदिर चांगला व्हावा हे उद्दिष्ट आपले आहेत. परंतु आज पण भोईर साहेबांनी माझ्या माहितीप्रमाणे पन्नास चक्री M I M R D कडे आणि महानगरपालिकेकडे आयुक्ताच्या बरोबर पाच ते सहा मिटिंग स्वतः मी पण होतो आणि आयुक्तांनी तो प्लान रिवाईज करून तो प्लान आता नव्याने तयार करून आता भालेराव आणि नितीन माने म्हणून हे इंजिनियर दिलेले आहेत आणि चांगल्या प्रकारे आता तो प्लान तयार करून नव्याने प्लान तयार करून आपण इथे ठेवलेला आहे. आता राहिला प्रश्न, आजपर्यंत आपण कुठल्याही प्रकारची देणगी जमा करण्याचं काम केलेला नाही. उद्या आपणच काय बोलाल तर एम एम आर डी करून दोन कोटी चव्वेचाळीस लाख रुपये मिळणार आहेत.
बुलेट ट्रेनच्याकडून दोन कोटी अठ्ठ्याण्णव नव्याण्णव लाख रुपये मिळणार, म्हणजे साडेपाच कोटी आपल्याला मिळणार असल्याच्या नंतर आपण जर तो देणगी घेऊन पुस्तक घेऊन जर देणगी मागायला फिरलो तर उद्या आपल्याला कितीतरी लोकांनी टीका केली असती, परंतु ते आपण उद्योग केलेला नाही. आपल्याला ते पण घ्यायचं आहे का तर या मंदिराला मंदिर म्हणजे असं असावं का तिथे प्रत्येकाची पन्नास शंभर पाचशे रुपये देणगी लागावी आणि ते आपण पण करणार आहोत. आणि याच्यासाठी तुमच्या सर्वांच्या सहकार्याची आपल्याला गरज आहे. ही काही ट्रस्ट आहे म्हणजे ट्रस्टने काही कॉन्टॅक्ट घेतले असं कोणी काही गृहीत धरू नये. सुनील भाऊंच्या आधिपत्याखाली आपण हे सर्व काम करत होतो. आता त्याच्या पण विनाश विपरीत उद्या काय आले ते मला माहित नाही. मागच्या अठरा तारखेच्या एकोणीस तारखेच्या मिटिंगला मी सुद्धा होतो. त्यांनी सांगितलं की मी शंभर दिवसामध्ये मंदिर पूर्ण करणार. मी सांगितलं करत असेल तर आपल्याला काय, कुठल्याही कोंबड्याने दिवस उगवला म्हणजे झाला तो व्हाईट ओ आर ओ काला आर ओ का लाल आर ओ, आपल्याला त्याचा देणं घेणं नाही. आणि तो पण ट्रस्टीमध्ये सहसचिव म्हणून काम करतो, नाही करत अशातला भाग नाही. आता एकोणीस तारखेला जेव्हा त्यांनी आम्ही ठराव केला त्यावेळी त्यांनी पत्र पाठवलं तर तो व्हॉट्सअपवर पत्र पाठवलं होता आणि व्हॉट्सअपवर पत्र पाठवलेलं त्या पत्रावर कुठल्याही प्रकारची सही केलेली नसती नव्हती. सही न केलेल्या पत्राला हे पत्राला किंमत राहील का? तुम्ही का सह्या केल्यात, किंमत राहील का? सुनील भाऊ पण आपलाच माणूस आहे, तो काही बाहेरचा माणूस नाही. का नाही बोलू? तर त्यांनी आमच्यावर जर काशावर ओढत असेल तर का नाही बोलणार आम्ही?
करू दे ना.
काय कोण नाही बोलला, कोण नाही बोलला?
काय काय
तुम्ही का पत्र मी बोलतो, तुला काय बोलायचं ते तू बोलला. तो त्यांनी माझा चार वेळा नाव घेतले, बाबाजी पाटील मिटिंगला होता. अरे चांगले काम.
सर्व परमपूज्य स्वामी डी के दास महाराजांचे सर्व आपण अनुयायी आहोत, सर्व शिष्य त्यांना मानणारा वर्ग आहे. बाबाजींनी चांगल्या प्रकारे तुम्हाला पूर्ण मंदिर कश सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत काय होणार आहे त्याची माहिती दिली. खजिनदारांनी पूर्ण आराखडा, किती खर्च झाला, कसे पैसे आले, कसे त्याचे आले, कसे गेले याची पूर्ण माहिती दिली. मुद्दा असा आहे, सगळी सोंग करायला करू शकतो पण पैशाचं सोंग करता येत नाही आणि ते आपल्याला करायचं पण नाही. पण एक तुम्हाला आश्वस्त करू शकतो, आम्ही हे जे सर्व सदस्य जे आहोत हे काय आम्ही नेमलेले नाही. मी तर येतच, मी तर यायलाच तयार नव्हतो पहिल्यापासून. मी बाहेरून काम करेन पण शेवटपर्यंत काम करेन हे बाबाजीला पण माहित आहे, सचिनला माहित आहे आणि यांना पण माहित आहे. मी यायलाच तयार नाही, पण सर्वांच्या आग्रहाखातीर मी आलो. मला माहित आहे मंदिर कसं करायचं, त्यांना कसं बांधायचं. तुम्हाला आज आश्वस्त करतो, मंदिर बिलकुल थांबणार नाही. शासनाचे पैसे नाही आले तरी ते पैसे येतील, पैसे कमी पडून देणार नाही. आम्हाला पैसे कसे जमा करायचे, कुठनं आणायचे, ही सगळी आमच्याकडे पूर्ण यंत्रणा तयार आहे. कमी पडले तर मी पैसे कुठनं आणायचे ते पण करेन. शेवटी हा जो मंदिर आपण बांधतोय या मंदिराचं वयोमा वयोमान आहे एक हजार वर्षाचं आहे. आपण पहिल्यांदा जे आणि सांगितल्याप्रमाणे आपण आरसीसी घेतलं होतं ते आरसीसी घेतलेलं नाही आहे.
हे मंदिर ज्या पद्धतीने करायचं आहे, जे अयोध्याला मंदिर बांधलं तोच तोच दगड आहे, जो अयोध्येला दगड वापरला तोच दगड मी आम्ही सर्व रतन शेठ दया ते त्यांना बरोबर घेऊन कोरोनामध्ये गेलो होतो, कोरोनामध्ये बयानाला स्वतः खाणीमध्ये जाऊन पाहिलं खरंच हा अयोध्येला दगड गेलाय का, त्याची पाहणी केल्यानंतर तो दगड पास केलाय. बोलण्याचा उद्देश एवढा आहे का प्रत्येकाला कळकळ मंदिराबरोबर आहे, कारण बाबांचा जो विश्वास आहे तो विश्वास ढळून द्यायचा नाही आहे. शेवटी त्यांचे शाप लागतील ना सर्वांना, नाही झालं तर, आणि तो करणार आहे. पूर्ण डिझाईन तयार आहे, सगळे हत्ती साईडला हत्ती बनवायचे ते हत्ती तयार आहे, तीस टक्के काम राहिलं आहे. शेवटी आमच्यामध्ये मीपणा जो आलाय ना तो मीपणा बाजूला करायचा आहे. जो कोणाला काम करायचं ना करा ना. एकवीसशे एकवीसशे लोकांना वेगळे अधिकार कशाला पाहिजेत? मला का वेगळे अधिकार दिलेत, बाबाजीला का वेगळे अधिकार दिलेत, ह्यांना का वेगळे अधिकार दिले, सर्वांना काही वेगळे अधिकार नाही. ज्याला वाटतं तो काम करतोय आणि मनापासून करायचं आहे. शेवटी कलेक्टर साहेब जे होते आपले नार्वेकर साहेब, आणि आता काल रिटायर झाले ते शिंगारे, त्याच्या आधी महापालिका आयुक्त होते जयस्वाल साहेब, त्याच्यानंतर आले बागडे बांगर, आणि आता आले सौरभराव. या सर्वांशी माझा रोज म्हणजे पंधरा दिवसातनं महिन्यातनं माझा रोज टच आहे. परवा जयस्वाल साहेबांकडे गेलतो मी पंधरा दिवसापूर्वी, बाबाजी अरे आमदार साहेब मंदिराचं काय झालं, लक्षात घ्या, त्यांना पण याचा माहिती आहे. काय अडचण असेल तर सांगा, मी फोन करतो. जोपर्यंत पूर्ण बजेट हा कसा आता कॉन्क्रीटचं बजेट नाही आहे, हा पूर्ण दगडी बांधकाम आहे. ज्याचं जे फाउंडेशन केलंय ना, फाउंडेशन पूर्ण दगड, एक सिंगल विला पण नाही त्याच्यामध्ये, एक खिला नाही त्याच्यात, तुला पण माहित आहे. सहाशे ट्रक गाड्या याच्यामध्ये दगड टाकतात, तो पण काळा, एकही का दगडावर व्हाईट स्पॉट नाही आहे, फ्रीमध्ये घेतलाय तो आपण. तर ह्या सर्व गोष्टीमुळे तो मंदिर हयातीत जो राहील तेवढा राहील, हजार वर्षे राहील, पाचशे वर्षे राहील, पण राहणार आहे. कुठं कसाही बनवायचा तो हेतू नाही आहे. मुद्दा काय राहिला, एम एम आर डी आणि महानगरपालिका याच्यामध्ये जो मधला वाद राहिलेला आहे आणि काही थोडं राजकारण निर्माण झालं आहे, तो आल्यामुळे थोडं मंदिराची काम करण्याची गती जी आहे ती स्लो झाली. पैशामुळे नाही, कॉन्ट्रॅक्टरला एक्सेस पैसे पंचवीस टक्के म्हणजे पंचवीस लाख त्याच्या अंगावर आहे, बरोबर ना? म्हणून आम्ही पैशासाठी काम नाही थांबलं, पैसे कमी पडले तर आम्ही द्यायला तयार आहोत. फक्त हे राजकारण सुरू झालं आहे, मीपणा निर्माण झाल्यामुळे हे मंदिराचं काम अशा पद्धतीने थांबलंय. तुम्हाला अधिकार दिला मी, मंदिर चांगल्या पद्धतीने बनवा. तुम्हाला थांबवण्याचा अधिकार दिलाय मी, तुम्ही थांबू शकता, काम चालू आहे ते, तुम्ही कारागिरांना परत पाठवू शकता इथून. ही जी भावना आहे ना, ती भावना तुमच्या मनात नाही. ठीक आहे, मला मला माझ्या पद्धतीने होत नसेल, मी थोडं बाजूला व्हायला पाहिजे, मी बाजूला होईन ना. तुमचं तुम्ही बघा, तुम्हाला काय मदत लागेल ती मी करेन, तुम्ही आता पुढाकार घ्या. ही भावना मनामध्ये असते, ही सगळ्यांची भावना ही आहे. हे मंदिर तुमच्या भावनाशी आम्ही सहमत आहोत. तुम्ही आलात, आम्हाला कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये राग यायचं कारणच नाही. कशाला राग यायला पाहिजे? आणि तुम्ही हिंदू आहात, आम्ही काही हिंदू नाही आहोत का? हे जी बॉडी हिंदूच आहे ना, तर आम्हाला. आणि हे दत्त मंदिर आहे, मी त्याचा एक नंबरचा भक्त आहे. मी गाणगापूरला प्रत्येक महिन्याला जातो, किती लोकांना माहिती आहे.
माहिती नाही बाबा.
मग हे मंदिर असं सोडणार आहे का आम्ही? नाही सोडू शकणार. आमचा मानस आहे आज डिसेंबर आपला दत्त जयंतीला कसा होईल तो प्रयत्न करू आम्ही. कदाचित थोडा होईल, पण याला कुठेही प्रकारचा आर्थिक कमी पडू देणार नाही याची तुम्हाला गॅरंटी देतो. जे शासनाचे पैसे तिथे येतील ते कशा प्रकारे ऑडिट करायचं, कशा प्रकारे कोणाला द्यायचं तो आम्ही बघू त्यातला. पण तुम्हाला वचन देतो, तुम्हाला आश्वस्त करतो, नाही मंदिरचं काम बिलकुल थांबलेलं नाही, थांबवणार नाही. आणि जे आता थांबलंय त्या सर्व कॉन्ट्रॅक्टर लोकांना मी फोन केलाय, ज्यांनी दगड दिलाय त्याला पण फोन केलाय, तुम्ही येऊन मला भेटा लगेच, तुमचं काय अडलंय, तुमचे काय तुमचं म्हणणं आहे ते आमच्यासमोर मांडा, त्याला मी पूर्तता करायला तयार आहे. म्हणून आपली जी भूमिका आहे त्या भूमिका त्या भूमिका आमच्या मनात पण आहेत. आणि एक हे ना हे कसं आहे, नार्वेकर साहेब, आताचे कलेक्टर जसवाल साहेब, बांगर यांचं म्हणणं आहे की जेव्हा ही बुलेट ट्रेन जाईल ना तेव्हा त्यांना वाटलं पाहिजे ठाण्यातलं हे मंदिर, ठाण्याला हे मंदिर आहे दत्त मंदिर, आणि ठाण्याची ओळख ह्या मंदिरापासून होणार आहे. कुठल्या आणि बुलेट ट्रेन ठाण्याला नाही जाणार आहे, इथून ती म्हातार्डीवरून गुजरातला जाणार आहे. म्हणून हे.